पण सरकारनं बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत,
आजच्या घडीला मग त्यांनी सांगितलं की तातडीची मदत. तुम्ही आता कसं आहे, सरकार इथनं घोषणा करते आणि तुम्ही जर ग्राउंड लेवलला गेलात, तिथल्या जर शेतकऱ्याला विचारलं की बाबा किती शेतकऱ्याच्या हातात पैसे पडले, म्हणजे आता तुमचे प्रतिनिधी आप्पासाहेब आहेत, ती फिरतेत, त्यांनी बघितलेलं आहे. खरं तुमचा आभारच मानलं पाहिजे, कारण सरकार घोषणा करतंय आणि सरकारच्या घोषणेचा खाली कितपत ग्राउंडवर परिणाम होतोय ही तुमच्यापेक्षा दुसरं कोण उघडं करून Maharashtra ला सांगू शकत नाही किंवा सरकारपर्यंत पण पोचवू शकत नाही. आज सांगितलं सरकारनं की कर्ज, आता सांगा शेतकरी अडचणीत आहे आणि बँका त्याला कर्ज वसुलीच्या नोटिसा पाठवते. नुसत्या नोटिसा पाठवत नाहीत, त्यांच्या वसुलीचे नेमलेले एजंट सकाळी शेतकऱ्याच्या दारात, दुपारी शेतकऱ्याच्या दारात.
पण आत्ता येत आहेत असे.
आता सुद्धा अजूनही चालू आहे. मला अनेक शेतकऱ्याचे फोन आहेत, माझ्याकडे काही कॉल रेकॉर्डेड आहेत. तुम्हाला म्हणजे भयंकर परिस्थिती आहे. त्याला सांगितलं, अरे त्याच्या पुढं काय वाढवून ठेवलंय, त्याच्याकडे खरंच पैसे आहेत आणि तो देत नाही, अशी परिस्थिती असेल तर तो वसुलीसाठी तगादा लावणं समजू शकतो.
पण म्हणजे वसुली करायला येणारे लोक पण त्याच भागातले आहेत ना, म्हणजे त्यांना काही लाज नाही वाटत त्याच्याबद्दल?
नाही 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 नाही, लाज मला वाटते सगळी कुळून पेल्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अक्षरशः म्हणजे त्यांना काय भाषेत मी बोललोय, झाप झाप झापले तेव्हा निघून गेले. अरे म्हटलं त्याच्याकडं नाही, हां त्याच्याकडं पैसे द्यायची परिस्थिती आहे, त्याचं पीक आलंय आणि तो देत नाही, तर तू वसुलीसाठी 3-3 वेळेस येऊन बसलं तर तुझं मी समर्थन करेन की पैसे असून देत नाही. अरे त्याचं हायतीच गेलंय सगळं आणि तू जर त्याच्या दारात बसून त्याला अजून पुन्हा ही करत असशील, त्या म्हणजे त्या अक्षरशः हॅरेसमेंटच म्हणायची त्याला. भयंकर परिस्थिती आहे. आणि ह्याच्या बाबतीत सरकारनं सांगितलं की आम्ही नोटिसा थांबवू, आम्ही वसुली करून देणार नाही, पण खालच्या लेवलला हे सगळे प्रकार सर्रास चालू आहेत. आता समजा मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी सगळ्याचे आता माझ्यापर्यंत पोहोचणारे तरी किती लोक आहेत, 22-24 लाख लोकांचा मतदारसंघ आहे, त्याच्यापैकी किती लोक माझ्यापर्यंत पोहोचू शकते? सगळेच पोहोचू शकत नाहीत ना. आता जेवढे पोहोचले आपण तेवढ्याला सांगेल, पण बाकीच्याच. म्हणून सरकारनं केलेल्या घोषणेची अंमलबजावणी खालपर्यंत पोचते का नाही, त्याची होती का नाही, हे सुद्धा बघणं मला वाटतं सरकारचं काम आहे आणि ती व्हायला पाहिजे.
या.